नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीचा छोले मसाला, ते पण कांदा खोबऱ्याचं वाटण न करता घरच्या घरी कसं करायचं आहे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी गाबोळी चणे असे उकडवून घेतलेले आहेत, बघू शकता असे उकडवून घेतलेले आहेत. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर मी इकडे दोन बारीक चिरून असे कांदे घेतलेले आहेत. अर्धा कप दही घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा छोले मसाला घेतलेला आहे. कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आलं आणि लसूण घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगी मिरची मसाला, एक चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये उकडलेले गाबोळी चणे घालून घेणार आहोत. त्यानंतर एक बटाटा उकडलेला आहे तो घालून घेणार आहोत असे तुकडे करून. मग दही घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट मसाला, गरम मसाला, छोले मसाला. मग आपल्याला ह्याची आता पेस्ट करायची आहे मिक्सरला. बारीक चांगला वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. अशी पेस्ट झाली पाहिजे, बघू शकता तुम्ही. चला तर वेगळ्या पद्धतीचा छोले मसाला बनवायला सुरुवात करूया. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालून घेऊया. एक ते दोन मिनिटं हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने असा परतवून घ्यायचा. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये एक चमचा बेडगी मिरची मसाला घालून घेणार आहोत. मग धने पावडर घालून घ्यायची आहे. मग परत एक ते दोन मिनिटं हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट केली होती ती घालून घेणार आहोत याच्यामध्ये.
चांगली मिक्स करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं ही चांगली शिजवून घ्यायची आहे ग्रेव्ही. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत ही शिजवून घ्यायची आहे. मग त्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मग परत असं एकजीव करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण आता उकडलेले गाबोळी चणे घालून घेणार आहोत. मग चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मग कोथिंबीर घालणार आहोत. मग थोडंसं पाणी घालायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. मग झाकण मारून पाच ते सहा मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं आहे. आपली पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. आपला वेगळ्या पद्धतीचा छोले मसाला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, बिना वाटणाचा. माझी ही वेगळ्या पद्धतीचा छोले मसाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.